Welcome. आता आपण बघूयात की जो रेकॉर्डेड कोर्स जो महाशाळेनं तुमच्या सर्वांसाठी तुमच्या डिमांड प्रमाणे बनवलेला आहे आणि त्याचं नाव आहे न बोलता मार्केटिंग, digital marketing chat G P T सहित. विथ चॅट जीपीटीच्या या कोर्समध्ये तुम्हाला परचेस केल्यानंतर या ठिकाणी गो टू कंटिन्यू याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन कसं करायचं याची प्रोसिजर तुम्हाला पूर्वी दिलेली आहे. यामध्ये फक्त कोर्सची कंटेंट्स तुम्हाला मी दिलेले आहेत. न बोलता मार्केटिंग या कन्सेप्ट बरोबर तुम्ही जोडले गेलेले आहात. आता यासोबत आम्ही तुम्हाला chat G P T, next course, free demo आणि बोनस असे त्याच्यामध्ये चार पॉईंट केलेले आहेत. त्यापैकी हा जो पहिला पार्ट आहे हा आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, तो आता आपण बघूया. चॅट जीपीटी मध्ये तुम्ही ज्यावेळेला एंटर कराल तर यामध्ये संपूर्णपणे पंधरा लेसन्स तुम्हाला व्हिडिओच्या स्वरूपामध्ये दिलेले आहेत. आता या पंधरा लेसन मध्ये पहिला लेसन काय आहे त्याला आपण क्लिक करायचंय. त्या लेसनला क्लिक केल्याच्या नंतर त्या लेसनच्या संदर्भामधला व्हिडिओ हा पहिला तुम्हाला तिथं दिसायला लागतो. हा व्हिडिओ तुम्हाला लार्ज करून, उभा आडवा करून, मोठा करून रेग्युलर प्रमाणे पाहता येईल. तो फास्ट करून पाहता येईल, फॉरवर्ड करून पाहता येईल, रिव्हर्स करून पाहता येईल. कोणत्याही स्पीडला तुम्हाला तो पाहण्याची सोय तिथं दिलेली आहे. तो तुम्हाला समजण्यासाठी अजून स्लो करून पाहता येईल. तो एकदा ऐकला असेल, रिव्हिजन करायचे असेल तर तो फास्ट फॉरवर्ड मध्ये पण तुम्हाला ऐकण्याची सुविधा त्या ठिकाणी आहे. कोर्स करताना अभ्यास कसा करावा हा चॅप्टर वन दिलेला आहे. त्या संदर्भामध्ये काही लोक खाली ज्यांनी कोर्स घेतलेला आहेत त्यांच्या काही अभिप्राय पण तुम्हाला पाहता येतील. तुम्हीही जरूर अभिप्राय देऊ शकता. त्याच्यामध्ये पुढचं वरती बटन दिलेलं आहे नेक्स्टचं बघा, उजव्या कोपऱ्यामध्ये वरच्या बाजूला नेक्स्टला मी क्लिक केलं. चॅप्टर दुसरा आहे introduction to chat G P T digital marketing. यासोबत एक व्हिडिओ दिलेला आहे तुम्हाला जवळपास बारा मिनिटांचा आणि त्याच्या खाली लगेचच तुम्हाला चॅट जीपीटीचं ई बुक दिलेलं आहे. हा कन्सेप्ट कसा तयार केलाय बघा की इथं तुम्हाला व्हिडिओ, माहिती आणि त्याच्यासोबत लगेचच तुम्हाला त्याचं ई बुक मिळालं पाहिजे. आता इथं जर तुम्ही क्लिक केलं तर ह्या चॅट जीपीटीचं संपूर्णपणे मराठीत असलेलं सुंदर असं ई बुक तुम्हाला दिलेलं आहे. ते तुम्हाला डाउनलोड करता येईल, प्रिंट आउट काढता येईल, अभ्यासासाठी तुमच्या बरोबर ठेवता येईल, कारण हे तुमच्यासाठी बनवलेलं आहे. याच्यामध्ये फक्त इंडेक्सच <laughs> इंग्रजीमध्ये केलेली आहे मित्रांनो, बाकी हे एकशे चार पानांचं पुस्तक हे तुमच्यासाठी मराठीमधून तयार करून दिलेलं आहे. त्यामुळे इथं तुम्हाला संपूर्ण माहिती वाचता येईल, झूम करून वाचता येईल, झूम इन झूम आउटचे ऑप्शन त्याच्यामध्ये दिलेले आहे, रंगीत करून दिलेलं आहे, कोणते टोन वापरावेत, स्टाईल कशाला म्हणायचं आहे, फॉर्मॅट कोणकोणते वापरले पाहिजेत, नक्की काय आपण क्वेश्चन विचारले पाहिजेत प्रॉम्प्ट तयार करताना, याचा संपूर्णपणे उपयोग होणार आहे. उदाहरणार्थ आपल्याला उधारी मागायची आहे आणि त्याला एक मेसेज करायचा आहे, आपल्याला खूप राग आलाय, पण मग त्यावेळेला आपण रागाचा टोन वापरला तर उधारी मिळेल का? पण त्याच्या अगोदर आपण थोडस मैत्रीपूर्ण संबंधासाठी आपण अगोदर टोन वापरून त्याला एक मेसेज करू शकतो. त्याच्यानंतर आपली इन्फॉर्मेशन आणि इंट्रोडक्शन देण्यासाठी हा पहिला टोन वापरू शकतो. आपल्याला सहानुभूती दाखवायची आहे की तुला बुवा उधारी दिली आहे पण मला माघारी मिळणं हे पण व्यवहाराचा एक भाग आहे, तर त्यासाठी काय नक्की टोन वापरला पाहिजे, दुसरा मेसेज रिमाइंडरचा त्याला कसा दिलेला असला पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर आपण अँग्री होऊन एकदम थोडस वरच्या स्वरामध्ये पण काही वेळेला सांगावं लागेल, तर त्यावेळेला टोन तो वापरून आपल्याला कंटेंट लिहून घेता येणार आहे. एक छोटं उदाहरण मी सांगितलं, अशाप्रमाणे तुम्हाला विनोदी टोन पण वापरता येईल, अशाप्रमाणे तुम्हाला चिंतनात्मक पण विचार करायला लावणारा पण टोन वापरता येईल. एखाद्या कंपनीचं तुम्हाला काम मिळवायचं आहे, तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे, तिथं ऑर्डर करून चालणार नाही, तिथं आपल्याला रागाने बोलून चालणार नाही, तिथं आपल्याला एक विनवणी करावी लागेल. मग त्याच्यासाठी काय नक्की टोन वापरला पाहिजे, तर हा टोन वापरायचा आहे. हा कसा वापरायचा आहे त्याचे फॉर्मॅट्स आम्ही पूर्णपणे दिलेले आहेत की तुम्ही तुमच्या बोल्डनेसला, तुमच्या धाडसाला अजून धारदार करण्यासाठी कसा टोन वापरला पाहिजे. नंतर तुम्ही उत्साही आहात, तुमचे ग्राहक उत्साही झाले पाहिजेत प्रॉडक्ट घ्यायला, त्याच्यासाठी टोन काय वापरला पाहिजे. तुम्ही सेलिब्रिटी म्हणजे उत्सव साजरा केला पाहिजे तुमच्या एखाद्या इव्हेंट प्रमाणे तुमच्या ऑफर्स असल्या पाहिजेत, त्याच्यासाठी तुम्ही कोणते टोन वापरू शकता ऍडव्हर्टाईज करताना. कारण बिझनेससाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय. आपली माहिती, आपल्या बिझनेसची माहिती, आपल्या प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेस बद्दल अधिक माहिती, काळजी किंवा ज्याला आपण प्रिकॉशन्स म्हणू शकतो, सुरक्षा म्हणू शकतो, ही काय घ्यावी ग्राहकांनी, याच्यासाठी आपण इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेशन लोकांना कशी देऊ शकतो. आपण ज्यावेळेला ऑफर तयार करतो त्यावेळेला अर्जन्सी क्रिएट करावी लागते आणि त्यावेळेला आपल्याला अर्जंटसाठी कोणता टोन वापरला पाहिजे, अशी खूप सारी माहिती याच्यामध्ये तुम्हाला एकशे चार पानांमध्ये मित्रांनो दिलेली आहे. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला वापरून तुमचे टोन खूप चांगल्या पद्धतीने करता येतील. म्हणजे बघा, इथं तुम्हाला व्हिडिओ पण दिलाय, तो व्हिडिओ कसा बघायचा ते पण सांगितलेलं आहे, त्या व्हिडिओमध्ये माहिती पण दिलेली आहे आणि त्याचसोबत त्याचं ई बुक पण तुम्हाला दिलेलं आहे आणि तुम्हाला अभिप्राय पण त्याच्या खाली देता येणार. नेक्स्ट टॉपिक वरती आपण बघूया जे ऍप्लिकेशन्स तुम्हाला लागणार आहेत ह्याच्यासाठी काम करायला, ते ऍप्लिकेशन्स कसे वापरावेत त्याचा व्हिडिओ तुम्हाला मिळेल. त्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला त्या ऍप्लिकेशनला इन्स्टॉल करण्याची फ्रीची तुमच्या प्ले स्टोअरची लिंक पण मिळेल. डायरेक्ट तेच ऍप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करा, तुम्हाला ते काम करायला सोपं जाईल. त्याच्यानंतर पुढचं ऍप्लिकेशन आहे, एकशे चार भाषांमध्ये आपल्याला हे सगळं करता आलं पाहिजे आणि म्हणून तुम्हाला एकशे चार भाषा एकाच वेळेला शिकवण्याचं इथे ऍप्लिकेशन दिलेलं आहे. ते कसं वापरायचं त्याची लिंक पण तुम्हाला दिलेली आहे. तुमचा कंटेंट तयार झाला इंग्रजीमध्ये, पण तुमच्या ग्राहकाला कळणार आहे का इंग्रजी? तुमचा ग्राहक इंग्रजी कळणारा असेल तर जरूर त्याला पाठवता येईल. त्याला हिंदी कळतं, त्याला गुजराती कळतं, त्याला तमिळ कळतं, त्याला मराठी कळतं, तर तुम्ही एकशे चार भाषांमध्ये मित्रांनो तुम्ही तयार केलेला कंटेंट पाठवू शकता. त्यासाठी खाली ऍप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, डायरेक्ट लिंक वरून ते ऍप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करून घेऊ शकता आणि तुमचं काम सोपं करू शकता. त्याच्या पुढे तुम्हाला डब्ल्यू पी एस म्हणून मोबाईल मधलंच एम एस ऑफिस दिलेलं आहे, त्याची लिंक तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही पीडीएफ बनवू शकता, वर्ड बनवू शकता, एक्सेल करू शकता, पॉवर पॉईंट करू शकता. एम एस ऑफिस मध्ये सगळ्या जेवढ्या गोष्टी तुम्ही वापरता एवढ्या सगळ्या गोष्टी तुमच्या मोबाईलमध्ये वापरता येतील आणि हे सगळं काही तुम्हाला एकाच जागेवरती दिलेलं आहे. रेडीमेड टेम्पलेट्स तुम्हाला दिलेले आहेत, रेडीमेड ग्रीटिंग्स दिलेले आहेत, रेडीमेड रिझ्यूम दिलेले आहेत, प्रेझेंटेशनच्या टेम्पलेट्स रेडीमेड दिलेले आहेत, वर्ड डॉक्युमेंटच्या फाईल रेडीमेड दिलेल्या आहेत आणि हजारो फाईल रेडीमेड टेम्पलेट्स एकाच ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट मध्ये दिसलेलं आलेलं ऍप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये वापरता येणार आहे, हे पण त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर आता येतं की चॅट जीपीटीचं अकाउंट कसं तयार करावं, त्याचा व्हिडिओ दिलाय. त्याच्या खाली जर तुम्ही आलात तर या व्हिडिओमध्ये खाली एक पीडीएफ दिलेली आहे. त्या पीडीएफ मध्ये चॅट जीपीटी अकाउंट तयार करण्यासाठीची माहिती पुस्तिका दिलेली आहे. त्या माहिती पुस्तिकेप्रमाणे तुम्ही अगदी मराठीत दिलेलं आहे बघा. येथे तुमचे नाव टाईप करावे, येथे क्लिक करून तुम्ही तुमची जन्मदिनांक टाईप करावी, क्लिक वरती ॲग्री वरती क्लिक करावे. म्हणजे इतकं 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 सोपं दिलेलं आहे की तुम्हाला याच्यापेक्षा वेगळं काही सोपं असू शकत नाही. मराठी वाचता आलं पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे कृती केली पाहिजे. काय कृती करायची याचं पूर्णपणे अकाउंट कम्प्युटरवरनं कसं करायचं याची माहिती पुस्तिका तुम्हाला दिलेली आहे. हा, पण तुम्ही म्हणाल की सर आम्हाला आता मोबाईलवरनं करायचं आहे, काळजी करू नका. मोबाईलवरनं सुद्धा तुम्ही कसं करायचं त्याचं पण तुम्हाला मॅन्युअल दिलेलं आहे. काळजी तुमची सगळी केलेली आहे, कारण मला माहिती आहे तुम्हाला नक्की काय लागणार. मोबाईलमध्ये चॅट जीपीटीचं फ्री अकाउंट कसं तयार करायचं त्याची ही पुस्तिका दिलेली. इंडेक्समध्ये जावा, या ठिकाणी क्लिक करा, प्ले स्टोअरवरती जावा, इथून तुम्ही परत या ऍप्लिकेशनला क्लिक करा. ते ऍप्लिकेशन इथं आलं की ओपन विथ गुगल करा. ओपन विथ गुगल झालं की तुमचा नंबर तिथं मेल I D select करा, कंटिन्यू वरती क्लिक करा, तुमचं अकाउंट क्रिएट झालेलं आहे. आणि हे तुम्ही वाचा, या पुस्तकाची प्रिंटआउट काढा, तुमच्यासाठी हे डाउनलोडेबल ठेवलेलं आहे. त्याच्या पुढचा चॅप्टर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला चॅट जीपीटीचं प्रॅक्टिस प्रॅक्टिकली करून आता जे अकाउंट क्रिएशनचं आहे ते मोबाईलमध्ये कसं करायचं याचा व्हिडिओ करून दिलेला आहे. तो व्हिडिओ बघून पण तुम्ही त्याप्रमाणे ऍक्शन पुढे करू शकता. त्यानंतर आता टोन कसे वापरावेत, कोणते टोन बिझनेसमॅनसाठी उपयोगाचे ते याच्यामध्ये दिलेत. त्याच्यानंतर परत कोणत्या स्टाईल वापरल्या पाहिजेत, त्या का वापरायच्या, कशा वापरायच्या हे पण त्यामध्ये दिलेलं आहे. त्यासोबत तुम्हाला बिझनेस प्रोफाईल कसं तयार करायचं असतं स्वतःचं, त्याला परिचय देण्यासाठी ही खूप महत्वाची आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की आपला परिचय चॅट जीपीटीला जोपर्यंत आपण देत नाही तोपर्यंत चॅट जीपीटी आपल्याला कुठल्याही प्रश्नाचं उत्तर योग्य देणार नाही. मग तो बिझनेस प्रोफाईल कसं तयार करायचं ते आपल्याला शिकलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला पार्ट टू मध्ये स्टाईल कशा तयार करायच्या, कोणत्या वापरायच्या, कोणती कधी वापरायची, ती विद्या शिकणार आहे पण ती विद्या तो डाव कधी वापरला पाहिजे हे जर आपल्याला कळलं तर तो आपल्याला उपयोगात आणता येईल. मग त्याबरोबर आपल्याला कस्टमरचे टाईप माहीत पाहिजेत, त्या कस्टमर टाईप बरोबर आपल्याला पुढे जाता आलं पाहिजे. कोणत्या कस्टमरसाठी आपण कोणतं टूल वापरलं पाहिजे, कोणत्या फ्रेमवर्क्स मी वापरू की त्या दृष्टीने मला डिजिटल मार्केटिंग माझं सोपं करता येईल, हे सगळे व्हिडिओज तुम्हाला दिलेले आहेत. त्यासोबत तुम्हाला एकत्रच सगळ्याच ठिकाणी या सगळ्या सोशल मीडियावरती लागणाऱ्या ऍडव्हर्टाईज करण्यासाठीचे प्रॉम्प्ट संपूर्ण लिहून तुम्हाला एकत्र करून दिलेले आहेत. याची पुन्हा एकदा मी वेगळी फॉर्मॅट तयार करून त्याच्या लिंक्स तयार करून एकाच जागेवरती ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आणून दिलेल्या आहेत. हे पण पूर्णपणे तुम्हाला चोवीस पेजेस दिलेले आहेत. सगळ्या जेवढ्या कमांड्स आहेत ना तेवढ्या कमांड्सच्या सगळ्याच्या सगळ्या तुम्हाला इथंच मिळाल्या पाहिजेत. त्याच्यानंतर परत शेवटी आम्ही काय केलंय, महाशाळेचे सपोर्ट नंबर दिलेले आहेत आणि या टीम सोबत तुम्ही कनेक्ट राहू शकता. याच्यामध्ये माझाही नंबर तुम्हाला दिलेला आहे, आमच्या प्रिन्सिपल मॅडमचा नंबर दिलेला आहे, ऍडमिनचे सगळे नंबर्स दिलेले आहेत की तुम्ही डायरेक्टली त्यांच्याशी संपर्कामध्ये राहू शकता. माझ्याशी तुम्ही मीटिंगमध्ये तर संपर्कात असताच, परंतु ज्यावेळेला तुम्हाला काम करताना अडचण येते ऑफिस आवरमध्ये या नंबरला संपर्क करून तुमच्या टेक्निकली प्रॉब्लेम्स असतील तर ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. मात्र या ठिकाणी तुम्ही जर फॉलो केलं, दिलेल्याप्रमाणे कृती केली तर बहुतांश तुम्हाला विचारावं सुद्धा लागणार नाहीये. इतक्या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकल मध्ये आम्ही केल्यानंतरच तुमच्यापर्यंत या गोष्टी आम्ही दिलेल्या आहेत. रेडीमेड प्रॉम्प्ट्स हे पण आम्ही तुम्हाला दिलेले आहेत. या रेडीमेड प्रॉम्प्ट्स मध्ये एक्सेल फाईल डायरेक्ट करून दिली आहे.
इथं प्रॉम्प्ट डिस्क्रिप्शन दिलेलं आहे की बिझनेस प्रोफाईल प्रॉम्प्ट टेम्पलेट काय करावे, अबाउट असचा प्रॉम्प्ट काय करावा, फर्स्ट ऍडव्हर्टाईज करण्यासाठी तुम्हाला ती कशी तयार केली पाहिजे, सर्व प्रकारच्या सोशल मीडियावरती तुम्हाला जायचंय, मग त्याची जाहिरात कशी करावी, YouTube वरती पहिला व्हिडिओ करायचा आहे, त्याची स्क्रिप्ट काय लिहावी, बायो काय लिहावा, हॅशटॅग कुठले वापरावे, डिस्क्रिप्शन काय असलं पाहिजे, थंबनेल कसा केला पाहिजे, सगळं काही तुम्हाला इथं प्रॉम्प्ट मध्ये आम्ही दिलेलं आहे. हे पुढच्या कॉलम मधले प्रॉम्प्ट फक्त तुम्हाला कॉपी करायचे आणि पेस्ट करायचे. हे सगळं एक्सेल मध्ये दिलेलं ऍज it is तुम्ही घेऊन तुमच्यासाठी वापरू शकता. हे इतक्या सुंदर पद्धतीनं तुम्हाला मराठी उद्योजकांसाठी तयार बनवलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीचं प्लॅनिंग आम्ही केलंय. यासोबत तुम्हाला बिझनेसची मागेता हा पण कन्सेप्ट पुढे दिलेला आहे. त्याच सोबत तुम्हाला फ्री डेमो पण त्याचा दिलाय आणि बोनस मध्ये पुन्हा तुम्हाला ऍप्लिकेशनचा म्हणजेच तुमच्या मोबाईल मधले फोन नंबरचा डेटा सर्वत्र एकत्र एक्सेल फाईल मध्ये कसा करावा त्याची मॅन्युअलची लिंक दिलेली आहे, व्हिडिओ दिलेला आहे. प्लस तुम्हाला ब्रॉडकास्ट ग्रुप कसे तयार करावे आणि त्याचा उपयोग आपल्या बिझनेससाठी कसा करता आला पाहिजे. जरी तुम्हाला ब्रॉडकास्ट कसे करावे माहित असेल तरी सुद्धा हा फॉर्म्युला वेगळा आहे, जरूर उपयोगात आणा. फक्त तुमच्या बरोबर बिझनेसमध्ये येणारेच लोक या ब्रॉडकास्टमध्ये स्वतः सामील करता येतात आणि हा फॉर्म्युला तुम्ही वापरून खरंच बिझनेस कोणाबरोबर केला पाहिजे हे तुम्ही ओळखू शकता. त्याचबरोबर बिझनेसमॅनच्या कोणत्या टॉप टेन क्वालिटीज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, म्हणजे मला माझा बिझनेस अगदी चांगल्या लेवलला घेऊन जाता येईल. त्याचं अनालिसिस, स्वतःचं आत्मपरीक्षण करण्यासाठी हा पार्ट तुम्हाला खूप पुढे घेऊन जाणारा असेल. आणि यासोबत बोनस बरोबर तुम्ही या सगळ्या गोष्टी घेऊ शकता. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. हा कोर्स कसा प्ले होतो, काय त्याच्यामध्ये आहे हे तर तुम्ही पाहिलं. ऑफर प्रत्येक वेळेला वेगळी असते, त्याची कॉस्ट वेगळी असते. खालील मेसेजमध्ये ऑफर चेक करा, नक्की त्याच्यामध्ये तुमच्यासाठी या इमिजिएट ऑर्डर इमिजिएट ऑफरमध्ये काय दिलंय ते बघा. आणि याच्यामध्ये तुम्हाला मी सांगेल की डबल रिफंडेबल पॉलिसी आहे. येस, जी अमाऊंट तुमच्यासाठी आम्ही घेणार आहोत या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही हे केल्यानंतर प्रॅक्टिस केलंय आणि तुम्हाला ते जमत नाही, आम्ही दिल्याप्रमाणे ते ओपन होत नाही किंवा त्या गोष्टी चालत नाहीयेत, ही गोष्ट जर तुमच्या लक्षामध्ये येत असेल तुम्हाला डबल रिफंडेबल आम्ही अमाऊंट देणार आहोत. आणि हे रेकॉर्डेड तुमच्याकडे दिलंय म्हणजे आम्ही काय कॉन्फिडंट असू हे तुम्ही ओळखलं असेल. शंभर टक्के वाजलंच पाहिजे, कारण तुम्ही एकटे वापरणारे नाहीये. आतापर्यंत हजारो महाशाळेचे माजी विद्यार्थी याला फॉलो करतायत, ते घेतायत, नवीन नवीन अभ्यासक्रम शिकतायत आणि त्यांची प्रगती करतायत. हा, पण हा एकच कोर्स फक्त महाशाळेने बनवलाय का? आता ए आय टूलच्या संदर्भामधले सर्व कोर्सेस पुढे येतातच आहे. हा त्याच्यासाठी घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्ही खालील माहितीचा जो मेसेज तुमच्यापर्यंत आलेला आहे त्याला फॉलो करा, तो पूर्ण वाचा, न वाचता काहीतरी कृती करू नका. नक्की काय दिलंय आणि त्याच्यावरून इमिजिएट पेमेंट करून तुम्ही ऍक्शन मोडमध्ये या. निश्चितच तुम्हाला फायदा झालेला असेल. फायदा नाही झाला, डबल रक्कम तुम्हाला माघारी देण्यात येईल. रक्कम डबल देण्यासाठी बिझनेस नाही करायचा, पण आम्हाला ती खात्री आहे ना. असं बोलण्याचं धाडस आम्ही का करतो? आम्हाला माहिती आहे की हे आपल्या महाराष्ट्रातल्या उद्योजकांना पुढे घेऊन जाणारच आहे. वाट कशाची बघताय? मेसेजवरती लिंक दिलेली आहे, क्लिक करा आणि पुढे या. नवीन कोर्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे, कारण ए I tool सोबत अजून पुढचे कोर्सेस आपल्याला निश्चित पुढे घेऊन जायचे आहे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.